नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण बनवूया तर सुकी वांग्याची भाजी. त्यासाठी मी दोन ते तीन पाण्याने हे स्वच्छ वांगी धुवून घेतलेली आहेत आणि काटेरी वांगी असतील तर त्याचे सुरुवातीला तुम्ही पूर्ण काटे काढून घ्यावेत, कारण दाताखाली काटे आल्यानंतर जेवणातील इंटरेस्टच माणसाचा कमी होऊन जातो आणि वांगी खाण्याची मज्जा ही थंडीच्या दिवसात जास्त असते. आणि विशेष म्हणजे वांगे हे मीडियम आकाराचे घ्यायचे, खूप छोटे घेतले तर कडसर लागतात आणि मोठे घेतले तर तेही बी खूप असतं प्रमाणात त्याच्यामध्ये. तर या पद्धतीने आपण सुकी वांग्याची भरलेली भाजी बनवलेली आहे. तर चला आता आपण मस्तपैकी माझा इकडे एका साईडला कुकर झालेला आहे, 2 ते 4 शिट्ट्याहून व्यवस्थित वरण भात शिजलेला आहे आणि त्यासाठी मी मस्तपैकी फोडणी केलेली आहे. हिरवी मिरची, टोमॅटो, मसाले घातलेले आहेत, हळद, मीठ व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे वरण हे मुगाचं आणि तुरीचं, त्यामध्ये आम्ही मिक्स डाळीचं वरण लावलेलं आहे, तूर आणि मूग, कारण नुसत्या तुरीचं देखील हे एकदम बाधित आणि मुगाचं देखील जास्तीत जास्त चव ही तुरीच्या वरणाला लागते, त्यामुळे मिक्स घालायचं. व्यवस्थित अशी फोडणी झाल्यानंतर आपण त्यामध्ये वरण घालून घेऊयात. त्यासाठी मी डब्यामध्येच वरण चांगलं शिजण्यासाठी सुरुवातीलाच हळद, मीठ आणि तेल घातलं होतं, त्यामुळं आपलं वरण हे एकदम टेस्टेड होणार आहे. कारण शिजतानाच जर आपण हे असं घातल्यानंतर वरण हे आपण तसंही खाऊ शकतो बिना फोडणीचं, एवढं व्यवस्थित होतं. तर मी कुकरचं झाकण उघडलेलं आहे आणि आपण डबे काढून घेऊयात. तर कधी पण खाली वरणाचा डब्बा ठेवायचा आणि वरती भाताचा, कारण तांदूळ शिजण्यासाठी वेळ हा खूप कमी लागतो आणि डाळ शिजायला वेळ जास्त लागतो. तर आपली ही डाळ शिजून झालेली आहे. तर आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायची आहे, जेणेकरून आपली डाळ ही खालीच व्यवस्थित फुटल्या जाईल. आणि डायरेक्ट जर आपण टाकलं तर वरण हे काही व्यवस्थित होत नाही. आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला फेटता येत नाही. असं जर आपल्याकडं तुमच्याकडं जर हे असं हलवण्याचं फेटण्याचं असेल तर फेटून घ्यायचं, नाहीतर आपण स्पूनने किंवा भाजीचा चमच्याने देखील मोठ्या आपण व्यवस्थित वरण हे चांगलं फेटून घेऊ शकतो. तर पहा आपण पूर्ण फेटून झाल्यानंतर मी परत आता ही व्यवस्थित अजून डबल थोडीशी हळद घालून फेटत आहे, कारण माझ्याकडनं कमी पडल्यामुळं व्यवस्थित कलर आला नव्हता. तसं तर आपण फोडणीमध्ये पण हळद घातलेली आहे. तर चला व्यवस्थित आपलं वरण हे फेटून झालेलं आहे. तर आता आपण फोडणीमध्ये करणार आहोत ॲड. तर आपली फोडणी ही व्यवस्थित झालेली आहे, खूप छान आणि सुगंध सुटलेला आहे. तर बघा तुम्ही, टोमॅटो हे जास्त प्रमाणात वापरल्यानंतर वरण जास्त छान लागते.
तर कोथिंबीर माझ्याकडं कमी होती, त्यामुळे मी कमी वापरलेली आहे. आणि जेवढी आपण टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसण, फोडणीचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत जेवढे आपण जास्त वापरू, कधी पण कट करून मिरची वापरायची वरणाला, म्हणजे एक प्रकारचं हॉटेल टाईप छान वरण होतं. आणि मिरची कट केलेली ही खूप छोट्या छोट्या आकारामध्ये कट करायची, तर वरणाची मिरची ही पोह्या वगैरेसाठी सारखी मोठी नाही कट करायची, म्हणजे त्याचे आपल्याला ओळखायला पण नाही आली पाहिजे, इतकी छोट्या आकारात कट करायची. तर आपलं वरण हे इकडे छान प्रकारे उकळत आहे, तोपर्यंत आपण करून घेऊयात मस्तपैकी पोळ्या. तर आता मी त्यासाठी कुकर लावायच्या अगोदरच थोडंसं पीठ व्यवस्थित मळून ठेवलं होतं, जेणेकरून आपलं कुकर वगैरे होईपर्यंत, वरणाला फोडणी होईपर्यंत आपली कणिक ही व्यवस्थित मुरल्या जाते आणि मुरलेल्या कणकेच्या एकदम छान पोळ्या येतात. कारण आपण लगेचच जर कणिक वगैरे भिजून लगेच पोळ्या केल्या तर पोळ्या म्हणावा तशा व्यवस्थित फुगल्या जात नाहीत आणि मऊसूद पण येत नाहीत. मग त्यासाठी खूप लूज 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 कणिक भिजवावी लागते जर आपल्याला लगेच पटकन पोळ्या करायच्या असतील तर. सकाळी सकाळी असते खूप कामाची घाई. काल होती एकादशी आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सर्वांनाच माहीत आहे द्वादशी असते आणि द्वादशीला हा आपण विठ्ठलापुढे किंवा कृष्णापुढे हा आपण वरण भाताचाच नैवेद्य दाखवावा असे म्हणतात. कारण एकादशीला भात खाऊ नये, कारण एकादशीला भात हा पूर्ण वर्ज्य आहे. देवाला देखील नैवेद्य दाखवत नाहीत आणि आपण देखील ज्यांनी एकादशी व्रत करत नाहीत त्यांनी देखील एकादशीला भात बिलकुल खाऊ नये. कारण व्रत जरी नाही केलं तरी नियम पाळले तरी व्रत केल्यासमान असतात. कारण जर एकादशीच्या दिवशी आपण खिचडी किंवा वरण भात किंवा साधा भात जरी करून खायला, तांदूळ हा प्रकार करून खाल्ला तर म्हणतात शास्त्रामध्ये, पोथीपुराणामध्ये म्हणतात की सरपटणाऱ्या प्राण्याचा जन्म हा आपल्याला पुढच्या जन्मी मिळतो. म्हणून आपण जरी व्रत करायला जर तुम्ही सक्षम नसाल तरीही बरेचसे काही माहीत असलेले नियम हे पाळायचे. तर हा आपला छानपैकी पराठा करून टाकलेला आहे मी वरती, त्याला तूप लावत आहे मी थोडं. मी 4-5च पराठे करणार आहे, बाकी मी पोळ्या बनवणार आहे. तर पहा, कणिक ही आपण आधीच भिजवून ठेवल्यामुळं एकदम कापसासारखा मऊ लुसलुसीत पराठा झालेला आहे आपला आणि तुपामुळे छान सुगंधही सुटलेला आहे. आणि गरम गरम तव्यावरील पराठा खाण्यात काहीतरी वेगळीच मजा असते. तर हा आपला पराठा करून झाल्यानंतर <clears throat> मी अगोदर पटकन देवाला नैवेद्य दाखवणार आहे, कारण नंतर लगेचच जेवायला वगैरे वाढल्यानंतर माणसांना आपला स्वयंपाक हा उष्टा होतो आणि अगोदर जेवून.